नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. शिवसम्राट वाहतूक संघटनेच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन परिवहन विभागास देण्यात आले. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हनुमंत गोत्राळ पाटील यांच्या आदेशान्वये संभाजीनगर, परभणी, नांदेड, लातूर जिल्ह्यातील जिल्हा अध्यक्ष व सर्व पदाधिकाऱ्यांनी RTO ऑफिसला जाऊन 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी मागण्यांचे निवेदन सादर केले. परभणी जिल्हा अध्यक्ष शेख सरफराज, संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष विश्वनाथ शिंदे, लातूर जिल्हा अध्यक्ष रामकृष्ण साळुंके, नांदेड जिल्ह्यात प्रदेश युवा अध्यक्ष धनाजी जोशी सर यांनी RTO अधिकाऱ्यांना निवेदने दिली. प्रमुख मागण्या: स्कूल बसचे वयोमर्यादा वाढवून 20 वर्षे करावी, 7 सीटरचा परवाना सुरू करण्याबाबत, शालेय वाहतूकदार स्कूल बस यांच्यासाठी महामंडळ स्थापन करून आर्थिक मदत पुरवणे, 7 सीटरचा परवाना सुरू करून अवैध वाहतूक पूर्णतः बंद करावी आदी मागण्यासंदर्भात शिवसम्राट वाहतूक संघटनेतर्फे निवेदने देण्यात आली आहेत, अशी माहिती आमचे परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख सरफराज यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व लाईक करा. धन्यवाद. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.